रमेशदादा नारायणराव पाटील, रमेशदादा पाटील खरं म्हणजे कोळी समाजाचे नेते म्हणून त्यांनी जे एक संघटन या ठिकाणी उभं केलंय हे मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं एक अत्यंत मोठं संघटन आहे आणि सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी फिरून कोळी समाजाचे प्रश्न, कोळी समाजाच्या समस्या या कशा सोडवता येतील हा प्रयत्न त्यांचा असतो. कोळी समाजांच्या प्रश्नांकरताच सातत्याने ते आग्रही असतात. त्यांनी या ठिकाणी शेतकरी शिक्षण संस्था घणसोली याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ते काम करतात. त्यानंतर R N O P agro education trust त्याच्यामध्ये ते काम करतायत. कोळी महासंघाचे ते जवळपास आता दोन हजार पाच पासून या ठिकाणी अध्यक्ष आहेत. मेडिकल फाउंडेशन आहे, जय हनुमान चॅरिटेबल ट्रस्ट आहे, वैभव क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय स्मारक समिती आहे. वेगवेगळ्या कार्यांसोबत त्यांना त्यांनी केलेल्या कार्याबद्दल मुंबईचा उद्योगश्री पुरस्कार देखील हा त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि मला असं वाटतं की भगतसिंग राजगुरू सुखदेव मंच यांच्या वतीनं देखील त्यांचा स्मृती पुरस्कार दोन हजार चौदा साली हा त्यांना मिळाला. राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे. मला असं वाटतं महाराष्ट्र कोळीभूषण पुरस्कार हा देखील त्यांना मिळालेला आहे. कोळी आगरी प्रतिष्ठान सन्मान पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. नागरी सुरक्षा दल पोलीस मित्र प्रबोधन पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. मी नवी मुंबईकर हा देखील या संस्थेच्या वतीनं कोळी आगरी समाजभूषण पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर कोळी समाजभूषण पुरस्कार दोन हजार सतराचा तो देखील त्यांना मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे इतके वेगवेगळे पुरस्कार हे त्यांच्या कार्याकरता त्यांना मिळालेले आहेत. आणि मी स्वतः अतिशय जवळून बघितलेलं आहे की केवळ प्रश्न मांडणं नाही, तर त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडनं त्यांनी प्रयत्नपूर्वक कोळी समाजाकरता वेगवेगळ्या योजना, मग शीतपेटीची योजना असेल, मार्केटची योजना असेल, त्या ठिकाणी नेटची योजना असेल, कर्जाची योजना असेल, इतक्या योजना त्यांनी त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. दहा दहा हजार आमच्या कोळी महिलांना एकेका वेळी शीतपेट्या देण्याचा उपक्रम हा त्यांनी केला आणि त्यामुळे कोळी समाजामध्ये एक प्रकारे आपला प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की सातत्याने त्यांनी हे जे लावून धरलेले प्रश्न आहेत हे कोळी समाजाकरता त्यांचे हे सगळे प्रयत्न वरदानच ठरलेले आहेत. त्यांचा देखील कार्यकाळ समाप्त होतोय आणि मला विश्वास आहे की एवढे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत, त्या पुरस्कारांवर किंवा एका कार्यकाळावर त्यांची इतिश्री नाही, तर भविष्यातही कोळी समाजाकरता खूप काम त्यांच्याकडनं अपेक्षित आहे, इतर समाजांकरताही अपेक्षित आहे आणि ते ते करत राहतील. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी निश्चितपणे आहोत. मी पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.